तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव दोन हजार पंचवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट. शारदा गावडे टाटा शिष्यवृत्तीने सन्मानित. सावंतपूरसारख्या खेडेगावातून नेदरलँडमध्ये मास्टर इन सायन्स करण्याकरिता गेलेल्या शारदा गावडे हिला आठ लाख पंचवीस हजार इतक्या रकमेची शिष्यवृत्ती. जमशेदजी नसरवानजी टाटा ट्रस्ट परदेशात उच्च शिक्षण घेणाऱ्या भारतीय विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करते. संपूर्ण भारतातून अर्ज करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी योग्य विद्यार्थ्यांना हे आर्थिक सहाय्य विविध कारणांसाठी दिलं जातं. शारदा गावडे हिला जे एन टाटा ट्रस्ट मार्फत नेदरलँड येथे टी यू डेल्फ विद्यापीठात जाण्यास प्रवास खर्च म्हणून सुरुवातीस पन्नास हजार रुपये देण्यात आले होते. त्यानंतर तिची एम एस करत असतानाची पहिल्या वर्षातील प्रगती, टी यू डेल्फ या विद्यापीठात शिकण्यास येणाऱ्या नवीन मुलांना तिने केलेली मदत, कॉलेज सांभाळत वेरसुनी या तेथील कंपनीमध्ये घेतलेले प्रशिक्षण व अनुभव, Society for Promotion of Indian Classical Music, Arts and Culture Amongst Youth या सोसायटीच्या इन्स्टाग्रामवरील प्रमोशनसाठी केलेले काम, बहीण भावांच्या शैक्षणिक खर्च भागवण्यासाठी विद्यापीठात केलेले शिकवायचे काम, विशिष्ट गरजा असलेल्या मुलांसाठी केलेलं सहकार्य, बोर्ड ऑफ स्टडीजमध्ये तिची झालेली निवड, योगासनाची जपलेली आवड या सर्व बाबींमुळे तिला टाटा एज्युकेशन अँड डेव्हलपमेंट ट्रस्टने नुकतीच सहा लाख पंच्याहत्तर हजार देऊन पुरस्कृत केलं. याशिवाय एक लाख रुपये बिनव्याजी कर्ज स्वरूपात दिले आहेत. शारदा हिने Kirloskar High School Kirloskarwadi, Walchand Polytechnical Sangli, Sardar Patel College of Engineering Mumbai येथे शिक्षण घेतलं. I I T मुंबईमध्ये तिची प्रकल्पासाठी निवड झाली आहे.